नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्या जानेवारी महिन्यातील पहिली अमावस्या आहे. अमावस्येला कुलदेवतेचा मान सन्मान कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अमावस्येला कुलदेवतेचा मान सन्मान करण्यासाठी कुलदेवतेची पूजा करावी आणि तिला भेट म्हणून द्यावी. कुलदेवतेची पूजा करण्यासाठी कुटुंबावरती कृपा आशीर्वाद राहतो. म्हणून प्रत्येक अमावस्येला, दर्श अमावस्येला कुलदेवतेचा मान सन्मान प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पुढील प्रकारे करू शकता. कुलदेवतेची पूजा करा, कुलदेवतेला भेट द्या, कुलदेवतेला भेट म्हणून काहीतरी वस्तू द्या. एक श्रीफळ घ्या, श्रीफळ हातात घेऊन मी श्री दत्तप्रभू व स्वामी समर्थ आज्ञेने सर्वात अगोदर स्वामी समर्थ मंदिरात जायचं किंवा आपल्या कुलदेवीचं जिथं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं. एक नारळ, एक श्रीफळ हातात घेऊन, हातामध्ये श्रीफळ आणि खडीसाखर घेऊन महाराजांना विनंती करायची की मी दत्तप्रभू व स्वामी समर्थ आज्ञेने आपला मान सन्मान करतीये. माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, संकटे आहेत ते दूर होऊ दे असं म्हणून महाराजांचा जय जयकार करू द्या आणि स्वामी समर्थ महाराजांना तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आहात ते सुद्धा सांगा आणि तुमची जी काही इच्छा असेल ना ती स्वामी समर्थ महाराजांना किंवा तुमच्या कुलदेवीला बोला आणि त्या तुमच्या कुलदेवीचा जय जयकार करा. दर अमावस्येला आपल्या परिसरामधील म्हणजेच आपण जिथं राहतो त्या परिसरामधील ग्रामदेवतेचा मान सन्मान केल्यास बऱ्याच अडचणी दूर होतात. एक नागिनीचे पान घ्या देठासहित, त्यावर दक्षिणा, सुपारी, खारीक, खडीसाखर, देवासमोर लावायला दिवा आणि देवासमोर सगळं दक्षिण उत्तर ठेवायचं आहे. दक्षिणेकडे देठ आला पाहिजे. कापूर प्रज्वलित करावा. श्रीफळ हातामध्ये घेऊन मी दत्तप्रभू यांचे स्वामी समर्थ आज्ञेने मी आपला मान सन्मान करतीये. माझ्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत ते दूर होऊ दे. ठराविकपणे आपण सर्व दर अमावस्येला ही सेवा जर केल्यास तर आपल्या विशेष कार्यसंबंधी कार्य होतात. ज्या गोष्टी तुमच्या ज्या गोष्टीमध्ये कोणाचं लग्न असतो, कोणाचं स्वतःचं घर असतो, कोणाच्या काही शारीरिक त्रास असतो, तर काही अडचणीसाठी काही अडचणीसाठी प्रत्येक दर्श अमावस्येला आपण जर प्रत्येक देवाचा गणपतीचा, महादेवाचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा किंवा दत्तात्रय महाराजांचा मानसन्मान जर केला ना, तर आपल्या आयुष्यामधील आर्थिक अडचणी नक्की दूर होतात. कुलदेवता आणि कुलदेवीच्या विचारावर आधारित आहे. कुलदेवता आणि कुलदेवीच्या उपासनामुळे आपल्या जीवनामध्ये दुर्दैवी घटना टाळण्यास मदत होते. म्हणून प्रत्येक अमावस्येला आपण कुलदेवतेचा मान सन्मान नक्की केला पाहिजे. कुलदेवता आणि देवी यांना रक्षाचक्राची निर्मिती हा पूजेचा मुख्य फायदा आहे. सर्व नकारात्मक ऊर्जा दूर ठेवून कुटुंबाला फायदा होतो. संरक्षक कुटुंबाला वाईट शक्तीच्या कोणत्याही हल्ल्यापासून किंवा ताब्यापासून संरक्षित केले जाते. घरामध्ये आपण ऐक्य मंत्र म्हटलं पाहिजे, म्हणजे आपल्या घरात एकता राहते. धार्मिक आणि आध्यात्मिक वाढ होते. खगोलीय प्राणी आणि भूतांपासून संरक्षण होते. संपत्ती आणि सुसंवाद होतात. चांगले पीक पिकते. मुले आणि कुटुंब याची तब्येत चांगली राहते. कुलदेवीची पूजा न केल्यामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावा लागतो. पूर्वजांनी पुष्कळ कालावधीसाठी पूजा केली असल्याने सुरुवातीच्या काळात कुटुंबांना कोणतीही अडचण येणार नाही. 6 वर्षानंतर जेव्हा कुलदेवतेचे रक्षण प्रभावी होणे थांबते तेव्हा समस्या निर्माण होऊ लागतात. कुलदेवतेचे सामर्थ्य किंवा केवळ नियमित पूजनेचे वाढवता येते. कुटुंबातील अपघात, अकाली मृत्यू, घोटाळे, नुकसान, कुटुंबातील सदस्यांमधील संवादाचा अभाव अशा अनेक प्रकारे समस्या उद्भवतात. अशा घरामध्ये वाईट शक्ती आणि विघटना घटक वास करू शकतात. तुमची कुलदेवी कोण आहे हे जर तुम्हाला माहीत नसले तर दररोज प्रार्थना करा आणि पूजा करताना त्यांना स्मरण करा. श्राद्ध संस्कार नेहमी केले पाहिजे. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय व इतर जनावरांना चारा नक्की खाऊ घाला. कडुलिंब व पिंपळाचे झाड लावा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या आहे दर्श अमावस्या, तर दर्श अमावस्येला तुम्ही प्रत्येक तुम्हाला ज्या देवाचं जमेल त्या देवाचा मान सन्मान अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.